पुण्यातील सार्वजनिक गणेशोत्सवाला एक ऐतिहासिक महत्त्व आहे आणि याचाच अनुभव येतो जेव्हा तुम्ही शनिवार पेठेतील हसबनीस बखळ सार्वजनिक मंडळात जेव्हा येता तेव्हा एकशे एकतीस वर्ष जुनं हे मंडळ आहे आणि या मंडळाने यंदा गजमहाल असा देखावा जो आहे तो सादर केलेला आहे. संपूर्ण या ठिकाणी आपण जर पाहिलं तर एक आकर्षक विद्युत रोषणाई तर आपल्याला पाहायलाच मिळते, पण ज्या ठिकाणी जे या ठिकाणी स्तंभ उभारण्यात आलेले आहेत त्यावरचं रेखीव काम जे आहे अगदी नक्षी आहे ते देखील या ठिकाणी पाहायला मिळतं. खरं तर हा गणपती जो आहे तो सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे जे सगळे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत त्यांनी तर साकारला आहेच, मात्र एक कौतुकाची बाब म्हणजे हिंदू मुस्लिम सलोखा जपण्यासाठी एक स्वतंत्र चळवळीपासनं जो हा गणपती पुढे चालत आलेला वारसा आहे तो जपण्यासाठी हिंदू मुस्लिम कार्यकर्ते जे आहेत ते देखील एकत्र आलेले आहेत. त्यातला सलमान शेख माझ्यासोबत आहे. यंदाचा देखावाचे वैशिष्ट्य काय आहेत?
यंदाचा देखावा हा आम्ही एक दक्षिणात्य शैलीतले कर्नाटकमधील हम्पीच्या इथले काही ती शैली वापरून खांब तयार केलेले आहेत आणि तसं आम्ही बरेचसे डिझाईन रेडी केलेत आणि एक दक्षिणात्य शैलीतला गणपतीचा आपला गजमहल असा एक देखावा सादर करण्याचा आमचा एक हा प्रयत्न आहे.
आपण जर पाहिलं सध्या तर अनेक वाद धर्मांमध्ये होताना पाहायला मिळतात, मात्र गणपती असा उत्सव असा वाटतो का की जेव्हा तुम्ही एकत्र आल्यावर ती भावना काय असते?
यामध्ये मला तर काहीच वाटत नाही अशा गोष्टी, कारण मी एकटा काम नाही करत. माझ्यासोबत काम करणारा निखिल वाळवेकर, स्वरूप चौधरी, आम्ही आमचं टीमवर्क करतो. पहिले तर गणेशोत्सवात नाही तर माझ्या टीममध्येच आम्ही सर्व धर्मीय मिळून एकत्र हा गणेशोत्सवाचं काम करतो आणि गणेशोत्सवाचं काम गेली आम्ही पंधरा वर्षापासून करत आहोत आणि आम्ही तिघं एकत्र करत आहोत. आणि गणेशोत्सव हा लहानपणापासून बघत आलो आहे मी आणि हा गणेशोत्सव बघूनच मला ही प्रेरणा देखाव्याची मिळाली आणि तिथनं मी हे काम करतो आहे.
क्या बात आहे. मंडळाचे अध्यक्ष माझ्यासोबत आहेत. इतिहास नेमका काय? एकशे एकतीस वर्ष या मंडळाला होऊन गेलेले आहेत, काय मंडळाचा इतिहास?
अठराशे चौऱ्याण्णवला भाऊसाहेब रंगारी आणि लोकमान्य टिळकांनी मंडळाची स्थापना केली. मंडळाचे संस्थापक तेव्हा मामासाहेब हसबनीस होते. हसबनीस नावाचा जर हे बघता आपण अर्थ बघता, हे पेशव्यांचे हिशोबनीस होते आणि स्वतःचं सैन्य सांभाळायची त्यांना मुभा होती. त्यांचं नाव तेव्हा हशमनीस होतं. त्याचं नावाचा अपभ्रंश झाल्यामुळं ते आता नाव हसबनीस झालेलं आहे. आणि बखळ म्हणजे रिकामी जागा, हसबनीस बखळ असा नावाचा उल्लेख झालेला आहे.
पण आपण जर पाहिलं गेलं तर इतिहास या सगळ्या मंडळाला तुम्ही जो दिलेला आहे, आजकालच्या ज्या आपण आपण बघतो या मंडळाच्या देखाव्यातनं आपण जनतेला काय दाखवू इच्छितो?
आत्ता जे चालू आहे सगळ्या गोष्टी, महिलांवर अत्याचार, सगळ्या गोष्टी, आमचं एक क्रांतिकारी मंडळ आहे. जेव्हा आपल्यावर बेचाळीस अठराशे बेचाळीसला जी दंगल झाली होती तेव्हा आमच्या हसबनीस बखळ मंडळातले कित्येक क्रांतिकारी हे प्रभात टॉकीजच्या चौकात जी दंगल झाली होती त्यात मृत्युमुखी पडलेले, असा इतिहास आहे जो आम्हाला सांगण्यात आलेला आहे. तर भविष्यात कुठल्याही महिलेवर कुठला अत्याचार होऊ नये त्यासाठी आम्ही सामाजिक कार्यक्रम वर्षभर करत असतो. तर हा सामाजिक संदेश आम्हाला द्यायचा आहे.
आपण बघू शकतो की गेल्या एकशे एकतीस वर्षांपासून ऐतिहासिक वारसा जपत असलेल्या हसबनीस सार्वजनिक मंडळाने यंदा देखील हिंदू मुस्लिम या दोन्ही धर्मांचा एकोपा राहावा या याच संदेश देत गजमहाल साकारला आणि हेच पाहण्यासाठी पुणेकर भाविकांची मोठी गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते. कॅमेरामन आदर्श कटकेसह अक्षय बडवे, saam TV news, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.